मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. शिवसेना अवजड वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संजय गायकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. पीएल ग्रुप महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना आणि मित्र परिवाराचे आयोजन. तर दीपक नाना लोंढे, धीरज शेळके, भूषण लोंढे यांचा पुढाकार. शिवसेना अवजड वाहतूक सेना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र माथाडी कामगार सेनेचे अध्यक्ष संजय गायकर यांचा वाढदिवस महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना, पीएल ग्रुप महाराष्ट्र आणि मित्रपरिवार तसेच विविध पक्षातील मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी श्री संजय गायकर यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचे केक कापून अभिष्टचिंतन करण्यात आले.
भेटणार भेटणार, सगळ्यांना भेटणार, सगळ्यांना भेटणार आहे.
हो, बुके घ्या एक मिनिट.
हो भाई, इकडे ना.
हो नानाजी.
हो भाई, या ना भाई.
यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आठवा महिना ही दिनांक आमच्यासाठी खूप आनंदी असतो, कारण आमच्या गुरुबंधूंचे वाढदिवस असल्या कारणामुळे आम्ही सगळे परिवारातले केडरचे, माथाडीचे, वाराई, थापाई, पीएल ग्रुप आमचे सगळे सर्व सदस्य या ठिकाणी जमतो आणि एक गेट टुगेदर म्हटलं जाईल, ते एक निमित्त असतं यांच्या वाढदिवसानिमित्त. असे आमचे लाडके संजू भाऊ गायकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून.
माथाडी कामगार संघटनेचे आमचे सर्वे सर्वा, आमचे परममित्र दीपक नानाजी लोंढे यांचे परममित्र तसेच शिवसेना उबाठा गटाचे राज्य कार्यकारिणी सदस्य, आमचे लाडके हसमुख चेहऱ्याचे आमचे संजय भाऊजी गायकर यांचा आज या ठिकाणी नानाजी लोंढे फाउंडेशन तसेच मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात आम्ही या ठिकाणी भाऊंचा वाढदिवस साजरा करत असून भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्यावर प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने व तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना तसेच पीएल ग्रुप महाराष्ट्र राज्य, आमचे भूषण भाईजी लोंढे संस्थापक अध्यक्ष, या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी संजू भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपले सर्वांचे लाडके मित्र, शिवसेनेचे नाशिक जिल्ह्याचे नेते आदरणीय संजय भाऊ गायकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व पी.एल. ग्रुपचे पदाधिकारी, RPIचे तसेच इतर सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने संजू भाऊचा एक मित्र परिवार म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि संजू भाऊला माझ्या जाधव कुटुंबियाकडून आणि शिवसेना परिवाराकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्य सल्लागार, शिवसेना नेते, भावी नगरसेवक, आमचे बंधू संजय भाऊ गायकर यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सर्वासर्वे दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी.एल. ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष युवा हृदय सम्राट भूषणभाई लोंढे आणि आपणा सर्वांच्या वतीने मी संजयजी गायकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. असेच वाढदिवसाचे आणि आनंदोत्सव साजरे करण्याचे सोहळे संजय भाऊ आपल्या आयुष्यात रोज येत राहो. आणि नानाजी लोंढे यांनी या वाढदिवसाचं आयोजन केलं आहे, म्हणजे भाषणं करण्याचे आणि व्हिडिओ शूटिंगचे प्रसिद्धीचे आमच्याही दिवस येत राहो. म्हणून आमचे बंधू धीरज भाऊ शेळके यांचे पण मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आपण हा वाढदिवस असून ही शिवरांची संगत आहे, ही जेवणाची पंगत आहे आणि ही वाढदिवसाची रंगत आहे. त्यामुळे आपण सर्वजण आलात. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे पी.एल. ग्रुपच्या वतीने, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या वतीने, नानाजी लोंढे यांच्या वतीने, धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने आणि Republican Party of India Nashik मध्य विधानसभेच्या वतीने आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करतो.
यारो का यार माझे मित्र संजय भाऊ गायकर आणि तेवढेच सगळ्यांवर प्रेम करणारे, सगळ्या पंचक्रोशीत ज्यांचं नाव आहे असे नानाजी. आणि आज वाढदिवसानिमित्त हे सगळे जमले आणि भाऊंचा वाढदिवस एवढ्या जोरात आणि दरवर्षी होतो, मी असतोच त्या वाढदिवसाला. आणि जो आनंद निर्माण होतो नानाजी म्हणजे ते काय मधाचं पोळ आहे का काय, त्याच्यामुळं सगळ्या मधमाशा नानाजींबरोबर, त्याच्यामुळं एवढा सगळा जनसमुदाय जमलेला आहे. आणि संजू भाऊंना वाढदिवसाच्या भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक शुभेच्छा.
या वाढदिवस सोहळ्यास संतोष अण्णा पवार, देवा जाधव, किशोर निकम, गौरव सोमवंशी, चेतन खैरनार, देवेंद्र पाटील, मंगेश वाघमारे, प्रशांतदादा जाधव, रोहन पाटील, काजळे पाटील, संदीप शिंदे, दीपक उबाळे, नाना जाधव, रवी मामा पालवे, नानाजी जाधव, कमलेश पगारे, दिनेश जाधव, राहुल जाधव, विनायक साताळे, शुभम काळे, राहुल बोरिया, वाल्मिक पेखळे, विक्की गायकवाड, गणेश बत्तीसे तसेच पीएल ग्रुपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.